मात्र बाबा होते कट्टर वारकरी. पंढरपूरची वारी आली आणि आता मी जाणारच. आपल्या मुलाकडे गेले, म्हटले बघ बाळा, आता 15 दिवस मी वारीला चाललोय. मुलगा म्हटला मग काय करायचं? बाबा म्हटले काय नाही बाळा, फक्त एकच काम करायचं, रोज पहाटे 4ला उठायचं आणि सगळ्या देवांची देवपूजा करायची. मुलगा म्हटला का हो बाबा, पहाटे 4ला उठणं, सगळ्या देवांची देवपूजा करणं मला काही शक्य नाही. आता मुलगा ऐकेना, बाप पण ऐकेना. आता मुलांना विचार केला, नाही जर म्हणावं तर बाबा काय वारीला जात नाही, आणि बाबा वारीला जर गेले नाही तर घरामध्ये नुसते भांडणच भांडणं. म्हटला एकदाच आपण हो म्हणून टाकू, पूजेचं नंतर बघता येईल. म्हटलं बाबांना होकार दिला, बाबा गेले वारीला. संध्याकाळची वेळ झाली, मुलगा घरी आला, झोपला. पहाटेचे 4 वाजले आणि आईनं हाका मारण्याकरता सुरुवात केली. आई म्हटली उठ रे बाळा, देवांची देवपूजा करायची आहे, देवांना गंध लावायचा आहे. हा हालत नाही, बोलत नाही, काहीच नाही. आईला राग आला, जवळ गेली, म्हटली उठ रे बाळा, देवांची देवपूजा करायची आहे. म्हटलं काय गाई, पहाटे 4ची झोप म्हणजे साखर झोप. बरोबर ना महिला मंडळ, कशी असते पहाटची झोप? म्हटलं साखर झोप कशाला कटकट लावली ग, देवपूजा कर, देवपूजा कर. आई म्हटली अरे बाळा, देवपूजा करण्याला कटकट म्हणायचं नाही. आता कसा बसा उठला, आंघोळ केली, देवांची देवपूजा करण्याकरता सुरुवात केली. देवाऱ्यामध्ये बघितलं, म्हटलं एवढे सगळे 10-12 देव आहे, रोज पहाटे 4ला उठायचं, सगळ्या देवांची देवपूजा करायची. म्हटलं कोण करेल? रागाच्या भरात त्याने काय केलं, एक टोपली घेतली. टोपली समजते ना? हा, त्या टोपलीमध्ये देवाऱ्यामधले सगळे देव भरले. म्हटलं आई, मी जरा विहिरीवरती जातो आणि सगळ्या देवांना आंघोळ घालून आणतो. आई म्हटली कशी घाल बाबा, पण देवांची आंघोळ मात्र झालीच पाहिजे. आता विहिरीवरती गेला, पुन्हा टोपलीमध्ये बघितलं, म्हटलं एवढे 10-12 देव आहे, कोण 4ला उठणार, कोण देवांना आंघोळ घालणार, कोण देवांना गंध लावणार? म्हटलं नकोच त्रास. राग आला, रागाच्या भरात याने काय केलं, टोपलीमधले 4-5 देव आपल्या हातामध्ये घेतले आणि विहिरीमध्ये खाली टाकून दिले. बाकीचे देव घेतले, घरी आला आणि देवांच्या समोर असा हात जोडून बसला. आई म्हटली का रे बाळा, झाली का देवपूजा, लावला का देवांना गंध? हा हालत नाही, बोलत नाही, काहीच नाही. आई जवळ आली, अरे नाराज का दिसतोस, झाली का देवपूजा, लावला का देवांना गंध? म्हणतो काय गाई, देवांना गंध कसा काय लावायचा? आई म्हटली बाळा अरे झालं तरी काय? अगं आई, मगाशी विहिरीवरती देवांना आंघोळ घालण्याकरता गेलो होतो ना, 4-5 देवाने काय केलं म्हटला, विहिरीमध्ये उडीच मारली. देवांना आता सुतक पडलं, म्हटला गण कुठून लावायचा 10 दिवस. आईला राग आला, रागाच्या भरामध्ये एक अशी तारकन मुस्काटामध्ये मारली, बरोबर अशीच बसली.
आता बायको नेमकी डिलिव्हरी करता माहेरला गेली होती. म्हटलं इथं राहून आईचा मार खाण्यापेक्षा आपण निघा म्हटलं सासरवाडीला, म्हणजे आपण मोकळे झालो. बरोबर सकाळचे 6 वाजले होते. सासरवाडीमध्ये पोहोचला आणि सासूबाई नेमका दारामध्येच उभ्या होत्या. तिने जावायला बघितलं, आनंद वाटला. म्हटली जावाई बरं झालं तुम्ही आलात, तुम्हाला देवानेच पाठवलं, पंढरपूरच्या पांडुरंगानेच तुम्हाला पाठवलं. आता यानं विचार केला, लग्न होऊन 4 वर्ष झाले, अनेक वेळा सासरवाडीमध्ये आलो, पण एवढं कौतुक सासूबाईंना आजपर्यंत कधी केलं नाही. जरा डाऊट आला. म्हटलं काय हो सासूबाई, सकाळी 6 वाजता माझं इतकं कौतुक कशा करता करता? सासू म्हटली जावई त्याचं काय आहे ना, तुमचे वडील काल आमच्या घरी आले होते आणि आमच्या यांना काल पंढरपूरला घेऊन गेले. मी कालपासून म्हणत होते देवपूजा कोण करल, देवपूजा कोण करल, बरे तुम्ही आलात. हा म्हटला तिकडून सुटलो आणि इकडे येऊन गुंतलो, पण सासूबाईचा आदेश मोडता येईल का? पुरुष मंडळ आदेश मोडता येईल का? एकदम मोठं नाही म्हणतात, म्हणजे तुमचं तसंच आहे वाटतं. आता सासूबाईचा आदेश काही मोडता येणार नाही. पुन्हा पहाटेचे 4 वाजले. सासूबाईने आवाज दिला, जावई उठा. एका हाकेत जावई उठला आणि डायरेक्ट बाथरूम मध्ये सगळे आवरावर केली आणि देवांची देवपूजा करण्याकरता सुरुवात केली. आता जावयाची देवपूजा म्हणजे काय हलक्या हलक्या गोष्टी होत्या का? अजिबात नाही. सगळ्या हायफाय गोष्टी, सुगंधी फुले, सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी धूप. आणि प्रकार असा घडला, याचा पूजेचा सुगंध त्यांच्या शेजारीन बाईला गेला, ती लगेच बाहेर आली. म्हटली काय ग बाई, तुमच्या घरामध्ये रोजच देवपूजा होते, पण तुमच्या घरामधून हा भारी सुगंध कसला येतोय? म्हटली काही नाही ग, योगायोगाने आमचे जावई बापू आले आणि जावयाची देवपूजा म्हणजे सगळ्या हायफाय गोष्टी पाहिजे, सुगंधी फुले, सुगंधी अगरबत्त्या. म्हटली काय ग, तुमचे जावई देवपूजा पण करतात का? म्हटली हो, अतिशय छान प्रकारे, अतिशय उत्तम प्रकारे. म्हटली मग एक काम कर, आमचे हे सुद्धा काल पंढरपूरला गेले, जरा तुझी झाली ना का माझी पण करायला. आता आतमधून हे ऐकत होतं. म्हटलं देव मला काही सोडत नाही, मी कुठेतरी जातो आणि जीव देतो. बरोबर सकाळचे 6 वाजले. इतका वैतागला, इतका वैतागला, म्हटलं काय करावं आता, देव मला सोडत नाही, मी कुठेतरी जातो आणि जीव देतो. थोडंसं कोवळं असं ऊन पडलं होतं. रागा रागानं एका विहिरीवरती गेला. विहिरीच्या काठावरती उभा राहिला. विहिरीमध्ये उडी मारणार तो आवाज आला, अरे थांब, अरे कशाला मरतोस, कशाला जीव देतोस? तो होता एक शेतकरी राजा. अरे मरू नकोस रे, जीव देऊ नकोस रे, तुला प्रपंचाचा एवढा कंटाळा आला असेल ना, तू माझ्या घरी चल, तुला मी सांभाळतो. 2 टाइम चहा, 2 टाइम नाश्ता, 2 टाइम जेवण, दिवसभर आराम आणि फक्त एकच काम करायचं, पहाटे 4ला उठून देवपूजा. विठाला विठाला विठाला.
माझा दृष्टांत संपला, पण देव तारी त्याला. कधी कधी काही करण्याचा प्रयत्न करावा, अजिबात नाही. आपल्या हातामध्ये काही नाही. कधी कधी काही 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 लोक म्हणतात हे जे आहे ना हे फक्त माझ्यामुळेच आहे बरं का. कुत्रं गाडी खालून चाललं की त्याला काय वाटतं? पण असं असतं का प्रत्यक्षामध्ये? बघा, आपल्या घरामध्ये महिला मंडळ वरती स्लॅबला अशी पाल असते टांगलेली उलटी, बरोबर आहे. तिचं म्हणणं असं असतं, मी आहे म्हणूनच माझं घर आज उभं आहे, मी जर खाली आले तर स्लॅब कोसळेल का? खरं सांगा बरं. पण तिचं म्हणणं ते असतं. मी पालीबद्दल म्हटले, तुम्हाला दुसरं काय वाटलं का? विठाला विठाला विठाला. म्हणजे आपण फक्त म्हणतो करता करविता, आपण अजिबात नाही, तो भगवान परमात्मा आहे.
झाले हे शरीर
जय हो. वा.
शरीर कोणाचे जाते, झाले हे शरीर कोणाचे जाते, झाले हे शरीर कोणाचे जाते.
ते शरीर कोणाची असते आणि कोण बोलविते हरिविण, त्या भगवंताशिवाय बोलवणारा कोणी नाही, चालवणारा कोणी नाही. आणि म्हणून या ठिकाणी आला त्या भगवंताचं नामचिंतन आपण केलं पाहिजे. जनाबाई म्हणतात ऐसा नामाचा महिमा आणि शेषा वर्णिता झाली सीमा. भगवंताचं नाव एवढं मोठं आहे. व्यासांनी 18 महापुराण लिहिले, भगवंताचं नामचिंतन लिहिण्याचा प्रयत्न केला पण नाही सांगता आलं. शेषा वर्णिता झाली सीमा, शेषाने वर्णन करण्याचा प्रयत्न केला पण नाही जाणता आलं. माझ्या सरस्वती मातेनं पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, नामाचा महिमा लिहिण्याकरता बसल्या पण नाही लिहिता आलं. कारण का भगवंताचं नाव एवढं मोठं आहे. माझे ज्ञानोबाराय म्हणतात पृथ्वीपेक्षा पाणी 10 पट आहे, पाण्यापेक्षा तेज 10 पट आहे, तेजापेक्षा वायू 10 पट आहे, वायूपेक्षा आकाश 10 पट आहे, पण आकाशापेक्षा अनंत पटीने जे आहे ना ते
गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेवा
इतकं नामश्रेष्ठ आहे की ते गगनाहुनी वाढ नाम आहे. चांगल्या भावनेनं करा, आपलं चांगलं होणार. पण वैर भावना जरी देवाकडे गेल्या तर तरी उद्धार आहे. तुम्ही सांगाल कसं बघा, ज्या वेळेला पुतना मावशी कृष्णाला मारण्याकरता स्तनामध्ये काळा कुट्ट असं विष भरलं, भगवान कृष्णाला मारण्याकरता आली, पण माझ्या भगवंताने काय केलं, जी गती यशोदा मातेला, जी गती देवकी मातेला, तीच गती आपल्या पुतना मावशीला दिली. म्हणजे भगवंत फार कृपाळू आहे. प्रभू रामचंद्रांचं उदाहरण सांगता येईल का, ज्या वेळेला त्या रावणानं सीता मातेचं अपहरण केलं, पण माझ्या प्रभू रामचंद्रानं केलं काय केलं, रावणाचा त्या ठिकाणी पराभव केला, रावणाचा नाश केला, पण मुक्ती त्या ठिकाणी रावणाला दिली. आणि म्हणून म्हणतात नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले, मुक्त केले.
राक्षसा. आपण या ठिकाणी आलात, आपला उद्धार जर करायचं असेल तर भगवान परमात्माचं नाम चिंतन आपण केलं पाहिजे. जनाबाई म्हणतात, नाम
नाम त्रिभुवनी तारक,
तारक त्रिभुवन.
नाम त्रिभुवन त्रिभुवन.